पाथर्डी तालुक्यातील एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तिसरीमध्ये शिकणाऱ्या परप्रांतीय बालिकेवर शिक्षक संजय उत्तम फुंदे यांना लैंगिक अत्याचार केल्याच्या प्रकरणात गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांनी आरोपीला पाठीशी घालून प्रकरण दडपल्याचा गंभीर आरोप किसन आव्हाड यांनी केलाय. संबंधितांवर कडक कारवाई न केल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. आव्हाड यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की या घटनेबाबत गटशिक्षण अधिकारी शिवाजी कराड यांना पाच ऑगस्ट रोजी सविस्तर माहिती मिळाल्यानंतर ते आणि विस्तार अधिकारी अनिल भवर यांनी शाळेत जाऊन चौकशी केली. मात्र त्यांनी मुख्याध्यापक आणि सहशिक्षकांचे जबाब घेऊन असा प्रकार घडलेला नाही असा अहवाल तयार केला. गटशिक्षण अधिकारी आणि आरोपी शिक्षक हे नातेवाईक असल्यामुळे आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न झाला असा आरोप आव्हाड यांनी केलाय. ग्रामस्थांनी आरोपी शिक्षकाला शाळेत जाब विचारला असता त्यांना माफी मागितली होती. तरी देखील घटनेची पोलिसांना माहिती देण्याऐवजी संबंधित अधिकाऱ्यांनी ती जाणीवपूर्वक लपवली. त्यामुळे गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांची खातेनिहाय चौकशी करून लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात त्यांनाही सहआरोपी करावं अशी मागणी आव्हाड यांनी केली आहे.
तारखेला पाथर्डी तालुक्यामध्ये पागोर पिंपळगाव या गावामधील एका प्राथमिक शिक्षकानं इयत्ता तिसरीमध्ये शिक शिकणाऱ्या विद्यार्थिनीवरती अत्याचार करून त्याविषयी पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल आहे. त्याबाबत आज आमच्या अशी मागणी आहे की केवळ एका शिक्षकावरती गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. त्या ठिकाणी वास्तविक पाहता जे शाळेतील मुख्याध्यापक आहेत, मुलांचे संरक्षण करण्याची जबाबदारी त्या मुख्याध्यापकाची आहे, म्हणून त्या मुख्याध्यापकाला देखील आतापर्यंत कुठली त्याच्यावरती कारवाई केलेली नाही. म्हणून त्या मुख्याध्यापकाला देखील याच्यामध्ये सहआरोपी केलं गेलं पाहिजे, त्याचं निलंबन केलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी जाऊन घटना माहिती झाल्यानंतर त्या आदल्या दिवशी, घटनेच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन केवळ कागदी घडून नाचवलेले आहेत. म्हणून त्या गट शिक्षण अधिकाऱ्याला, विस्तार अधिकारी यांना देखील त्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी केलं जावं, त्यांची देखील खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. तसंच ही संबंधित घटना ज्या कासार पिंपळगाव बीटमध्ये ते पिंपळगाव येतं त्या बीटच्या हवालदाराला ते माहीत झालं, त्या बीट हवालदारांना देखील त्याच्यामुळे पाच लाख रुपयाची रक्कम घेतली गेलेली असं बोललं जातंय. म्हणून पोलिसांना त्याचा देखील तपास करावा. या संदर्भात मी आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याशी समक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. गट शिक्षण अधिकारी यांना त्या गुन्ह्यामध्ये आरोपी करावं, ते दे त्याबाबत देखील सीओ यांना मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांना देखील निवेदन दिलेलं आहे. जर याबाबत त्यावर कुठली कारवाई केली गेली नाही, संबंधित गट शिक्षण अधिकारी असो किंवा मुख्याध्यापक असो, इतर सहकारी शिक्षक असो, यांच्यावर जर कुठली कारवाई केली गेली नाही, यांना गुन्ह्यामध्ये आरोपी केलं गेलं नाही, तर मी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदच्या कार्यालय अहिल्यानगर या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे. वस्तुस्थिती समजून घ्यावी. ही माणुसकीला काळीमा फाटणं फासणारी घटना आहे. एकीकडे निर्भया कांड, हत्याकांड दिल्लीमध्ये घडतं, संपूर्ण देश जागा होतो. मुंबईमधल्या घटना, शहरामध्ये घटना घडल्यानंतर संपूर्ण राज्य जागा होतं, परंतु आमच्या एका खेडेगावामध्ये एवढा मोठी घटना असतानाही कोणालाही त्याची दखल घेतली गेली जात नाही. ही खूप दुर्द दुर्दैव आहे. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, खरा आरोपी अटक आहे, खरा गुन्हेगार तो आहे, परंतु हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला गेला पाहिजे. याच्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती केली पाहिजे आणि त्या आरोपीला जाहीर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. ज्याने कोणी याच्यामध्ये हात ओले केलेले आहेत ते कोणीही असो, त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं गेलं पाहिजे, त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
याशिवाय आव्हाड यांनी आरोप केला आहे की आरोपी संजय फुंदे यानं सहा ऑगस्ट रोजी शिक्षक बँकेच्या पाथर्डी शाखेतून आठ लाख रुपये काढून त्यातील पाच लाख रुपये हे प्रकरण दडपण्यासाठी पाथर्डी पोलीस ठाण्यातील दोन पोलिसांना दिले. या प्रकरणात दोन्ही पोलिसांचीही चौकशी करून त्यांनाही सहआरोपी करावं, तसेच अटकेत असलेल्या पाच आरोपी आणि पैसे घेतलेल्या पोलिसांचे मोबाईल सीडीआर तपासावे अशीही मागणी पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली असल्याचं आव्हाड यांनी सांगितलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.